दिनांक 3 ऑक्टोबर 2024ला वसमत येथे गिरगाव मठाचे महंत श्री योगी गुरुपादेश्वर महाराज यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन गुरु जीवनदास महाराज चुडावेकर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच यावेळी प्रचाराचा नारळही फोडण्यात आला. या कार्यक्रमाला युवा संत श्री दिगंबर महाराज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. श्री दिगंबर महाराज आणि श्री जीवनदास महाराज यांनी समस्त वसमत विधानसभेतील सर्व हिंदू बांधवांना आवाहन केले की श्री पादेश्वर महाराज यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा आणि येणाऱ्या विधानसभेत महाराजांना विजयी करा, असे आवाहन समस्त बांधवांना करण्यात आले. या कार्यक्रमाला इतरही नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निश्चित आज दिनांक 3/10/2024 रोजी महंत श्री जीवनदासजी महाराज चुडावेकर यांच्या शुभ हस्ते संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी युवा संत श्री दिगंबर महाराज हे पण होते प्रमुख पाहुणे म्हणून आणि दिगंबर शिवाचार्य महाराज आणि जीवनदासजी महाराज यांनी समस्त वसमत विधानसभेतील सर्व हिंदू बांधवांना आवाहन केलेलं आहे की श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना विजयी करा. तसेच दिनांक 6/10/2024 रोजी प्रसाद मंगल कार्यालय येथे विधानसभा आढावा बैठक ठेवलेली आहे. शपथ प्रामाणिकतेची बैठक, विधानसभेची शपथ प्रामाणिकतेची या बैठकीसाठी सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे अशी युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज, जीवनदासजी महाराज चुडावेकर तसेच श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगावकर यांनी सर्व जनतेला आवाहन केलेलं आहे. तरी सर्व जनतेने येणाऱ्या 6 तारखेला प्रसाद मंगल कार्यालय येथे विधानसभेच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित राहावे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.